नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी चवळी बटाट्याची भाजी बनवणार आहे, तीही माझ्या आईच्या पद्धतीने. ही भाजी अगदी झटपट तयार होते, कारण का ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहे. चला आता बनवायला सुरुवात करूया. चवळी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी काल रात्री चवळी स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. आता आपण करायला घेऊया. तर मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर मी कुकरमध्ये 3 चमचे तेल गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये तमालपत्र घालायचं आहे. मी तमालपत्र असं तोडून घालते. त्याच्यानंतर थोडासा हिंग, एक पाव चमचा, आणि इथे मी मीडियम साईजचे कांदे 2 बारीक चिरून घेतले, ते टाकायचे आहे. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा छान मी एक 7 मिनिटं मऊ करून घेतलाय. आता कांदा पण छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये सगळे पावडर मसाले टाकूया. तर पाव चमचा हळद, त्यानंतर मी इथे मालवणी मसाला घेतलाय, हा 2 मोठे चमचे मालवणी मसाला आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा मटण मसाला आहे. तुम्ही याच्याऐवजी किचन किंग मसाला किंवा सब्जी मसाला वापरला तरीही चालेल. आता हे मिक्स करायचं आहे. मसाले कांद्यामध्ये छान परतून घेतलेत. आता याच्यामध्ये पाव कप गरम पाणी टाकायचं आहे आणि कांदा तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. मसाले कांद्यामध्ये छान परतून परतून घेतलेत. आता कांद्याला तेल सुद्धा सुटले. आता मी इथे 1 कप मोठी चवळी रात्री भिजवून ठेवली होती, ती घेतली आहे. ती आता याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर 2 मीडियम साईजचे बटाटे असे उभे कट करून घेतले, ते सुद्धा टाकून घेते. मिक्स करायचे. चवळी आणि बटाटा कांद्यामध्ये छान परतून परतून घेतला. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करायचं. मी याच्यामध्ये मालवणी मसाला टाकला होता. तुम्ही घरातील ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरीही चालेल, पण मालवणी मसाल्यामध्ये ही भाजी खूप छान लागते. आता मीठ टाकून छान परतून परतून घेतले. आता याच्यामध्ये मी इथे गरम पाणी टाकते. 2 कप मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते. आता याला छान उकळी काढून घ्यायची. भाजीला छान उकळी आली. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. मिक्स करायचंय आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या अगदी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात, फार नाही, कारण का चवळी लगेच शिजते.
2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड करून घेतला आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता चवळी पण छान शिजली आहे, अगदी मऊसूत झाली आहे आणि बटाटा सुद्धा शिजलाय. मी कांदा परतत असताना ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली होती, मी सांगायला विसरले आणि तो भाग शूट सुद्धा झाला नाही. आता चवळी बटाट्याची भाजी तयार आहे. आता ही मी काढून घेते. माझ्या आईच्या पद्धतीची चवळा बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसते आणि रंगही खूप सुरेख आला आहे. तुम्ही ही भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कशी वाटली माझ्या आईच्या पद्धतीची चवळी बटाट्याची भाजी कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी मी थोडी लपतपी केली आहे, म्हणजे भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खायला छान लागते. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही कट्ट केली तरीही चालेल. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.